नमस्कार, मी पूजा. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एबी मराठी न्यूज वरती स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रभरात नगरपालिका निवडणुकांचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे. काल आपण बघितलं तर एक अंतिम तारीख होती उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी, नगराध्यक्ष पद असेल किंवा नगरसेवक या पदासाठी. खरं तर आज माझ्यासोबत पंढरपूर नगरपालिकेत प्रभाग क्रमांक बारा ब मधून ज्यांनी नगरसेवक या पदासाठी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलाय असे विक्रांत सज्जन आसबे जे आहेत आपल्या सोबत आहेत. खरं तर काय विजन असणार आहे त्यांचं संपूर्ण किंवा कोणकोणत्या समस्या त्यांना जाणवत आहेत या प्रभाव प्रभागात, त्या सगळ्या गोष्टी आज आपण आजच्या या चर्चेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, सुरुवातीलाच तुमचं स्वागत.
नमस्कार.
खरं तर सगळ्यात आधी मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही एका उद्योग बॅकग्राऊंड मधून येता, म्हणजे फॅमिली बिझनेस असेल, हे कधी ठरवलं की आपल्याला राजकारणात यायचंय?
तसं बघायला गेलं तर आता आमची फॅमिली सगळी वेल सेट आहे, पण त्याच्या पाठीमागची थोडी पार्श्वभूमी जर तुम्ही काढली तर आम्ही सुद्धा तळागाळातून कष्ट करून, आमचे वडील, माझे चुलते हे सगळे तळागाळातून आलेली माणसं आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी पण बरेच कष्ट केले, कामं वगैरे छोटे छोटे उद्योग केले, त्यातनं हळूहळू प्रगती करत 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 आज हे एवढं सगळं आम्ही गाठलेलं आहे.
हम्म. हम्म.
पण त्यामागं कसं झालं की आमच्या वडिलांनी, आमच्या वडिलांकडे पहिलं एक ट्रक होती, त्या ट्रक ट्रान्सपोर्टचा व्यवसाय होता छोटासा.
हम्म.
त्यातनं पुढं विजन ठेवत ठेवत आमच्या चुलत्यांनी साखर व्यवसायात लक्ष घातलं.
हम्म.
मग त्यांनी आज साखर व्यवसायात खूप मोठं नाव त्यांचं आहे साखर उद्योगात.
हम्म. हम्म. बर. मग राजकारणाशी तुम्ही यायचं कधी ठरलं?
राजकारणात यायचं ठरलं म्हणजे काय झालं की आता साखर क्षेत्रात वडील आणि चुलते असल्यामुळं रोज वेगवेगळ्या नेते मंडळी असतील किंवा असे सर्व पक्षातील लोक असतील, त्यांच्या गाठी भेटी पडणं किंवा रोज वेगवेगळे नेतृत्व घरी यायचे, त्यांचे आशीर्वाद म्हणा किंवा कॉन्टॅक्ट म्हणा किंवा त्यांचे एक्सपिरियन्स ते शेअर करायचे.
हम्म. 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 म्हणजे कॉन्टॅक्ट. हम्म. हम्म.
मग लहानपणापासून कसं व्हायचं की इतर गोष्टीच्या आमच्यावरती हे व्हायचंच की बाबा काय म्हणतो आपण त्याला, बाळकडू जे घरात आमच्या म्हणायचं राजकारणातलं, ते लहानपणापासूनच पडत गेलं आमच्यावरती की बाबा हे पॉलिटिक्सवाले हे कोण आले की त्यांच्याशी चर्चा होणं असेल किंवा त्यांची त्यांचे एक्सपिरियन्स सांगितलेले असतील, मग ते थोडासा गोडी निर्माण होत गेली त्या संदर्भात.
हम्म. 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 हम्म.
आणि आमच्या घरातले बरेच जण म्हणजे वडील चुल दोन्ही चुलते हे राजकारणात अग्रेसर असायचे सर्व गोष्टीत, पंढरपूरच्या राजकारणात असतील, सहकार क्षेत्रात असतील आणि समाजकारणात पण तेवढेच सगळेजण असायचे.
हम्म.
मग ते थोडं बघून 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 वाटायचं मनात नाही की बाबा आपण पण करू शकतो, आपण पण करूयात असं. पण आधी काकांनी आणि वडिलांनी काय केलं, आम्हाला आमच्या पायावरती उभा केलं की बाबा तुम्ही स्वतः कॅपेबल झाला तर तुम्ही लोकांच्या अडीअडचणी असतील त्या सोडवू शकतात.
हं.
पण कधी राजकारणात यायच्या भूमिकेनं कधी असा विचार केला नव्हता. पण जेव्हा स्वतःच सगळं बिझनेस म्हणा किंवा व्यवसाय व्यवस्थित सक्सेसफुल झाला, तेव्हा वाटलं की बाबा आपण काहीतरी समाजाचं देणं लागतं, आपण करू शकतो त्या गोष्टी.
हं. हं.
मग त्यावेळेस मनात निर्माण झालं, मी घरी पण विचार विचारणा केली की बाबा आम्ही सर्व तरुण पिढी आहे, युवा पिढी आहे, मग यात थोडंसं आम्ही भाग घेतला तर बरं होईल.
हं.
मग घरच्यांनी पण प्रतिसाद दिला,
म्हणजे पहिल्यांदा तुमच्या मनात हा विचार आला होता की आपण उभं राहायचंय, का घरच्यांकडून अप्रोच केलं होतं घरच्यांनी की तू कर करू शकतो?
मनात विचार पण आला होता आणि आमच्या येथील लोकांचं पण म्हणणं असं आलं होतं की बाबा तुम्ही सगळे एवढं करताय, जर तुम्ही या क्षेत्रात जर असाल तर आपल्या प्रभागातील किंवा आपल्या सगळ्या लोकांची व्यवस्थित कामं पण मार्गी लागतील.
हं. हं.
आता कसं झालं की आम्ही त्या पदावर किंवा त्या क्षेत्रात क्षेत्रात म्हणण्यापेक्षा कधी कोणत्या पदावरती नव्हतो, पण लोकांच्या अडीअडचणी समस्या ह्या आम्ही हे करत होतो की बाबा काय अडचण आली, कुठं काय झालं तर आम्ही स्वतः जात होतो, मदत वगैरे थोडीफार काय कुणाला लागली तर ती करत होतो आम्ही.
हं. हं. हं.
म्हणजे माझ्या वडिलांचं पण तसं शहरामध्ये खूप छान आणि चुलत्यांचं पण खूप छान नाव आहे की बाबा ही मदतीला आणि हक्कानं धावून येणारी माणसं आहेत, यांना असं सांगावं लागत नाही की बाबा या किंवा हे करा आम्हाला ही अडचण आहे.
हं. हं.
आणि निस्वार्थपणाने यांनी आजपर्यंत सगळी कामं केली होती की कुठे कोणाला ही झालं, कोणाचा दवाखाना आला, कोणाला कुठली गरज पडली, कोणतं काम अडकलं तर हे सढळ हातानं मदत करायची किंवा ते कोणती पण हेल्प लागली तरी ते करायचे.
हं. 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 हं.
मग ती पार्श्वभूमी पाठीमागे असल्यामुळं थोडं आम्हाला पण त्या गोष्टींचा संस्कार न कळत आमच्यावर झाला होता.
हं.
मग समाजात राहायचं कसं काय या गोष्टी आम्ही बघत होतो.
हं.
मग त्या अनुषंगाने आम्हाला काय झालं की बाबा चला आपण पण या समाजाचं कुठं तरी देणं लागतो, आपण किती दिवस कोणावरती तर हा करेल तो करेल असं आपण करू शकत नाही, म्हणजे असं म्हणू शकत नाही ना की बाबा हा करायला पाहिजे.
हं. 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 ते आपण स्वतः उतरून ते काम करावं असं.
मग आपण ते कॅपेबल आहे तेवढं की आता आपण असं कसं म्हणतो की बाबा हे हे आहेत की हे करून घेतील, इथं काय इथं ह्या हा प्रॉब्लेम आहे, इथं कचरा आहे, काय नगरपालिकेची लोक येतील उचलून जातील, पण आपण पण समाजाचं कुठेतरी देणं लागतो.
हं. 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 हं.
तर आता आपण देणं लागतो म्हणल्यावर आपण कॅपेबल आहे, थोडंसं आपण पण करायला पाहिजे. त्या अनुषंगानं मग म्हणलं विचार आला की बाबा आपण पण करूयात ह्या गोष्टी समाजासाठी, म्हणून विचार केला.
हं. खरं तर उमेदवारीसाठी तुम्ही भाजपकडून इच्छुक होतात असं, आणि परत उमेदवारी मिळाली नाही, काही नाराजी आहे?
बरोबर.
आणि भाजपमधून का उमेदवारी हवी होती?
खरं तर काय झालं की भाजपमधून उमेदवारी मागायचं कारण असं झालं की आता केंद्रात म्हणा किंवा पूर्ण भारतभर भाजप हा एक विकासाचा पक्ष म्हणून आज त्याला पूर्ण देश देशभरात जगभरात ओळख लाभलेली आहे की भाजपमध्ये विकास हा खूप मोठ्या प्रमाणात चाललेला आहे.
हं. राज्यात. हं.
भाजप हे विकासाच्या दृष्टीने खूप मोठी मोठी पावलं टाकत आहे.
हं.
मेट्रो सिटी असतील, पुन्हा वेगवेगळे नवीन बाहेर देशातल्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपण आपल्या भारतात आणतोय, सर्व सिटी डेव्हलप करतोय, पुन्हा नवीन नवीन उद्योगधंदे आपल्या देशात येत आहेत.
हम्म.
मग असे विजनरी त्यांच्याकडे विजन त्यांचं खूप मोठं आहे. मग आता आपण एखाद्या मेट्रो सिटीत किंवा मोठ्या देशात किंवा बाहेरच्या शहरात गेलो तर आपल्याला पण असं वाटतं की बाबा ही गोष्ट आपल्या शहरात असावी, ह्या गोष्टी आपल्या इथं असाव्यात, ह्या सुखसोयी आपल्या शहरात असाव्यात.
हम्म.
आपण तिथं वास्तव करतो, आपण राहतो, रोज उठले की बाहेर पडतो.
हम्म.
मग आपल्याला पण वाटतं की बाबा नवीन शहरात गेल्यावर आपण कसं, अरे काय छान बिल्डिंग आहे, काय छान पार्क आहे, इथं किती सुविधा आहेत, ह्या गोष्टी आहेत.
हम्म.
मग आपल्याला पण कुठं तर मनात वाटतं बाबा आपल्या इथं पण झालं पाहिजे.
हम्म.
त्या त्या दृष्टिकोनातनं भाजप ही काम करत आहे. मग मला एक युवक म्हणून काय वाटलं की बाबा आपण अशा लोकांसोबत जावं की जे विकासाकडे खूप फास्ट जात आहेत, म्हणून मी भाजपकडून उमेदवारीचे मागणी केली होती.
हम्म.
पण कसं असतं, आपण त्या क्षेत्रात काम करतोय, भाजपला पण कसं बरेच वर्ष सर्व कार्यकर्ते म्हणा काय गोष्टी असतात त्या सर्वांना पण सगळ्यांना सांभाळून घ्यावं लागतं. त्यांच्या काय अंतर्गत अडचणी असतील काय, मी प्रामाणिकपणे मागणी केली होती, पण नाराजी वगैरे अशी काय नाही, कारण सुरुवात ही होत असते.
नाराजी आहे थोडी? हम्म.
आपण काम प्रामाणिक करत राहायचं, संधी कधी ना कधी आपल्याला नक्कीच मिळणार.
हम्म.
काम आपण प्रामाणिकपणे करत राहायचं, त्याला काय हे करायचं नाही. मग ते हळूहळू आपल्याला संधी मिळूनच जाईल. त्यात नाराजी नाराज होणं किंवा कोणावर हे करणं त्या अनुषंगानं कधी काय असं मनात विचार पण आला नाही आणि काय दुसरं कारण पण नाही.
हम्म. हम्म. तर उभं राहायचं जे- जेव्हा मनात आलं, तुम्ही ठरवलं, त्यानंतर तुम्ही मतदार म्हणजे त्या प्रभागात फिरला असाल, काय समस्या अडच अडचणी आहेत प्रामुख्यानं काय जाणवलं?
हम्म. आता मी ज्या प्रभागात राहतो तो प्रभाग उपनगरात मोडला जातो.
हम्म.
मग तो प्रभागात कसं, तो प्रभाग नंतर डेव्हलप झालेला एरिया आहे, म्हणजे तो आधी असं डेव्हलप झालेला नाही.
हम्म.
मग तो नंतर डेव्हलप झाल्यामुळे त्यात काय झालं की तिथे सगळं प्लॅन्ड आहे, म्हणजे बंगलो सिस्टीम आहेत सगळ्या आणि रेसिडेन्शियल एरिया व्यवस्थित आहे.
हम्म.
मग तो व्यवस्थित प्लॅन्ड एरिया आहे, त्याच्यामुळे तिथं मेजर समस्या अशा नाहीत. पण समस्या म्हणजे कशा आहेत की तिथं अंतर्गत रोड आहेत, अंतर्गत रोडची व्यवस्थित नाही आहेत.
हम्म.
मेन रोड जे आहेत त्या प्रभागातले ते चांगल्या डेव्हलप आहेत, अंतर्गत रोड नाही आहेत.
हम्म.
काही ठिकाणी ड्रेनेजचे थोड्या समस्या आहेत. पुन्हा तिथं ओपन स्पेस आहेत, पण ओपन स्पेस पूर्ण व्यवस्थित केलेले, सुशोभीकरण केलेलं नाही ओपन स्पेसचं सगळ्या.
हम्म. डेव्हलप करण्यात आलं नाही.
हा, डेव्हलप करणं गरजेचं आहे.
हम्म.
आता आपली नगरपालिका जी आहे, नगरपालिका आपली काम चांगलं करते. म्हणजे तुम्ही बघा आपल्या इथे डिवायडर्स वरती छोटे छोटे सुशोभीकरणाचे स्टॅच्यू त्यांनी बसवले आहेत.
हम्म.
वारीत येणाऱ्या वार जेव्हा आपल्यात वारी भरते चार वाऱ्या, तेव्हा सर्व शहरात लाईट्स वगैरे छान करतात.
हम्म.
म्हणजे सुविधा भरपूर आहेत आपल्या इथं, फक्त त्याचा फॉलोअप घेऊन ते करणं चालू आहे त्यांचं काम.
काय विजन काय असेल जर नगर सेवक तुम्ही झालात, काय विजन असेल, वेगळं काय असेल?
आता मी या क्षेत्रात विजन घेऊन उतरलोय की आपण ज्या भागात राहतो तो भाग आपला व्यवस्थित असावा, की जेणेकरून तिथं आता ओपन स्पेस आहेत, ओपन स्पेसमध्ये नाना नानी पार्क असतील, लहान मुलांना खेळायला बऱ्याच गोष्टी असतील, की बाबा आपण नवीन मोठ्या शहरात जातो तेव्हा तिथं कसं सगळ्या सुखसुविधा असतात, मग आपण त्या गोष्टी इथं आणू शकतो, वाचनालय करू शकतो, महिलांसाठी एखादी गोष्ट आपण तिथं आणू शकतो की बाबा जिम, ओपन जिम असतील, पुन्हा योगासनं करायला आपण एखादं तिथं प्लॅटफॉर्म करू शकतो की जेणेकरून वयस्कर लोक, तरुण लोक, युवक पिढी त्यांना व्यायाम करायला तिथं मिळू शकेल.
हम्म. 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 हम्म.
पुन्हा आपण तिथं पाथ करू शकतो, संध्याकाळी फिरायला असे फुटपाथ छान करू शकतो.
हम्म. हम्म.
पुन्हा संध्याकाळी आपल्याला बसायला वगैरे छान वाटलं पाहिजे की बाबा आपण घरातनं निघालो बाहेर पाच मिनिटं दहा मिनिटं आपण त्या ओपन स्पेस मध्ये गेले की आपल्याला कसं निवांत वाटलं पाहिजे, बसलं वातावरण प्रसन्न वाटलं पाहिजे.
हम्म. वातावरण प्रसन्न. हम्म. हम्म.
तशा जागा भरपूर आहेत, पण त्या डेव्हलप करणं तेवढं गरजेचं आहे.
काय वाटतंय एवढ्या वर्षात काहीच डेव्हलपमेंट झालं नाही, ओपन स्पेसेसच असेल, काय काय कोण कारणीभूत आहे या सगळ्या गोष्टींचा?
आता एवढ्या वर्षात डेव्हलपमेंट झाली नाही, आता त्याचं कसं आहे कारणीभूत असं कोण म्हणता येणार नाही, थोडंसं दुर्लक्ष झालं असावं किंवा तिथल्या तिथल्या कोणीतरी हे नोटीस करून दिलं नसावं की बाबा इथं एवढी अशी छान जागा आहे, आपण डेव्हलप करून देऊ देऊया, असं नोटीस केलं नसेल कोणी.
हम्म. हम्म. हम्म.
मला त्या गोष्टी व्यवस्थित म्हणजे मी पाहिल्या प्रभागात जेव्हा मी आता फिरत होतो तेव्हा मी सगळ्या गोष्टी पाहिल्या किंवा तिथं ओपन स्पेस आहे, छान जागा आहेत आणि मोठ्या आणि प्रशस्त जागा आहेत, त्या आपण डेव्हलप करू शकतो.
हम्म. हम्म.
मग ते नोटीस झाल्या नसतील किंवा कोणी अधोरेखित केलं नसेल बाबा इथं आहेत जागा, म्हणजे कागदोपत्री किंवा म्हणा किंवा प्लॅन मध्ये त्या जागा तिथं आहेत पण त्या डेव्हलप केल्या नाहीत, ह्या अशा राहून गेलेल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्या आता आपण डेव्हलप करू शकतो. पुन्हा प्रभागात आता कसं असतंय, सीसीटीव्ही वगैरे आपण जर लावल्या नवीन नवीन गोष्टी म्हणजे सिक्युरिटीच्या मानानं आता कसं बंग बंगल्यात राहणारी लोक, सोसायटीत राहणारी लोक, सिक्युरिटी महत्वाची असते.
हम्म.
भले तुम्ही कुठेही राहा, की आपण घरातला एक करता माणूस बाहेर गेले की घरात फॅमिली असते, मग त्यांना पण कुठं वाटतंय बाबा घरात कोण नाहीये, मग ते पण लोकांना आधार वाटला पाहिजे की बाबा आपल्या प्रभागात किंवा आपल्या शहरात पूर्ण की सीसीटीव्हीचं जाळं आहे, कुठली गोष्ट घडली तर लगेच कैद कॅमेऱ्यात होईल किंवा हे.
हम्म. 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 हम्म.
आता शहरात काही मेन मेन ठिकाणी सीसीटीव्हीची यंत्रणा आपल्या नगरपालिकेने छान राबवली आहे की मेन मेन चौकात सीसीटीव्ही आहे, ज्या ठिकाणी गरजेचे आहेत त्या ठिकाणी आहे, पण अंतर्गत सिटीत म्हणजे अंतर्गत उपनगरात या पण गोष्टी आपण करू शकतो प्रामुख्याने त्यामध्ये.
हम्म. हम्म. खरं तर तुम्ही मगाशी म्हणालात की देशात म्हणा किंवा राज्यात म्हणा भाजपची सत्ता आहे, मात्र तुम्ही अपक्ष म्हणून उभे राहिला आहात आणि जर निवडून आलात तर चॅलेंजिंग वाटते तुम्हाला की अपक्ष म्हणून कसं काम करून घेणार आहात प्रभागातील?
चॅलेंजिंग तर आहेच खूप, पण त्या प्रभागामध्ये कसं मी लहानाचा मोठा त्या प्रभागात झालोय, तिथल्या ग्राउंडच्या समस्या ह्या मला चांगल्या जवळून माहिती आहेत. कारण कसं लहानाचं मोठं झाले असल्यामुळे तिथे सर्वांशी रिलेशन चांगलं आहे.
हम्म.
तिथली लोक मला प्रतिसाद पण देत आहेत की बाबा बरं झालं की तो एक घरातला आपला मुलगा हाक, आपण कसं म्हणतो घरातला एक मुलगा झाला की बाबा हाक मारली की आपल्याला आडी अडचणीला लगेच धावून येतोय.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यामुळे मला तिथं काम करायला सोपं जाईल आणि तिथले माझे सर्व जेवढे प्रभागातील लोक आहेत ते मला त्या गोष्टीला सपोर्ट पण करतायत की बाबा तू पुढे जा, आम्ही आहे तुझ्या मागं.
हम्म. हम्म.
आणि ते सगळेजण मला आशीर्वाद पण देत आहेत आणि मला तिथल्या ग्राउंडमध्ये सगळ्या गोष्टी माहित पण आहेत की बाबा कुठं कोणत्या गोष्टीची कमी आहे, कुठं कोणत्या अडचणी आहेत, कुठं कोणत्या समस्या आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळं मी नक्कीच त्या प्रभागातून विजयी होईल याची मला नक्कीच खात्री आहे.
बरं. मला खरं तर एक पर्सनल प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही म्हणालात की मला राजकारणात उतरायचं होतं वगैरे, पण आधी तुम्ही बिझनेस क्षेत्रात चांगलं का, ना, काम केलंय आणि वेल सेटल्ड आहात. मग जेव्हा घरच्यांना सांगितलं किंवा तुमच्या मित्र परिवारांना सांगितलं की मला आता राजकारणात उतरायचंय, काय प्रतिक्रिया होती? कारण की राजकारणात म्हटलं की एकदम बॅलन्स नसतो कशा कोणत्याही गोष्टीचा आणि पैसाही भरपूर खर्च करावा लागतो.
बरोबर.
काय प्रतिक्रिया काय होती?
प्रतिक्रिया अशी सगळ्यांची आली की आता कसं वडील, काका आणि मी स्वतः आणि माझे मित्र पण आम्ही समाजकारणात सर्वजण आहे.
हम्म.
म्हणजे आता कुणाच्या आडी अडचणीला धावून जाणं, कुठल्या गोष्टी करणं, ह्या गोष्टी चालू होत्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि वडिलांनी आणि काकांनी तर पहिल्यापासून सगळ्यांना व्यवस्थित कोणत्या आडी अडचणीत कधी कोणती कमी पडली नाही आमची फॅमिली.
हम्म.
मग त्यावेळेस जेव्हा राजकारणाचा किंवा ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीत उभा राहायचा मनात प्रश्न उपस्थित झाला, त्यावेळेस मी जेव्हा सगळ्यांना बोललो की बाबा असं असं मी करू का, तर त्यांची प्रतिक्रिया अशी आली की तू करू शकतो, काय अडचण नाहीये.
हम्म. हम्म.
आपण आधीपासूनच सगळ्यांच्या गोष्टीत हे करतो. आजपर्यंत आपण बॅक स्टेज म्हणजे कसं म्हणतो की कधी कुठं सोशल मीडियावर नाही, सर्व हे काम तर सगळ्या चालूच होतं, पण कधी कुठं पुढं आलो नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे पुढं आलो नाही मीन्स कधी असे त्याचं भांडवल केलं नाही त्या कामांचं, काय काम हे आपण करत राहिलो होतो. मग ह्यांच्या सर्वांच्या जेव्हा मी विचार केला किंवा बोलणं झालं तेव्हा म्हणले तू करू शकतोस, तू नक्कीच कर, तू ते केलं तर तुझा स्वभाव पण तसा आहे, तू सगळ्यांचं हेल्पिंग नेचर पण आहे तुझं, मग तू त्या ह्याच्यात करू शकतो काम.
खरं तर तरुण म्हणून तुम्ही राजकारणात उतरताय आणि सध्याचं राजकारण जर बघितलं म्हणजे फोडाफोडीचं राजकारण असेल किंवा इतर काही गोष्टी असेल, कसं बघता राजकारणाकडे सध्याच्या स्थितीच्या?
सध्या राजकारणात तरुण पिढीने येणं खूप गरजेचं आहे. कसं आहे आणि तरुण पिढीने येणं गरजेचं आहे आणि शिक्षित आणि सुशिक्षित लोकांनी राजकारणात येणं गरजेचं आहे.
हम्म.
राजकारणाकडे वेगळ्या नजरेनं बघितलं जातं, पण राजकारणात जर चांगली लोक सर्वजण असतील तर राजकारण खूप चांगल्या पद्धतीने होतं.
हम्म.
पूर्वीच्या काळी कसं असायचं की राजकारणात शब्दाला खूप महत्व होतं. आता सगळे शिक्षित आणि सुशिक्षित लोक जर राजकारणात आली तर त्या नवीन पिढीच्या विचारानं, नवीन पिढीच्या आयडियाजने राजकारणात किंवा म्हणा पूर्ण आपल्या देशात नवीन कल्पना येऊ शकतात की बाबा राजकारणात आपण आलोय, मग ते राजकारणाचे हेच आपण गोष्टी करायच्या, ते झालेल्या गोष्टी सगळ्या रिपीट व्हायच्या, असं होऊ शकणार नाही.
हम्म. हम्म.
कारण नवीन लोक त्यात येत गेली तर नवीन आयडियाज येणार, नवीन काम करणार लोक, सुशिक्षित लोक आली तर ते. आता तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल, आपल्या इकडं भरपूर युवा पिढी आहे की जी रोजगार नाही आहेत त्यांना, की डिग्र्या घेऊन सर्वजण बाहेर पडतात, मग त्या लोकांच्या रोजगाराचा विषय येतो, मग त्या रोजगार त्या लोकांना रोजगार मिळवून द्यायची कामं आहेत अजून बरीच. हा मोठा प्रश्न आहे आपल्या इथं की आपण त्यांना रोजगार मिळवून देऊ शकतो, त्यांच्यासाठी नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटी आणू शकतो, त्या अनुषंगाने आपण काय प्रयत्न केले पाहिजेत. आता तसं बघायला गेलं तर पंढरपूर शहरातच बघा तुम्ही, पंढरपूर शहरात आपल्या इथं भरपूर कॉलेजेस आहेत, दरवर्षी बरेच विद्यार्थी विद्या विद्यापीठातनं डिग्र्या घेऊन बाहेर पडतात, पण प्रत्येकालाच काम मिळतं असं नाही. काही जणांना नोकऱ्या मिळतात, काही जणांना मिळत नाही. मग त्या लोकांना पण आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. छोटे मोठे व्यवसाय करायला बरेच व्यवसाय आहेत की आपण ते करू शकतो. युवकांना व्यवसायात यायचं म्हणलं की काय होतं की बाबा त्यांचा पहिला प्रश्न असतो की आपण भांडवल कुठून आणायचं, पण भांडवल कुठून आणायचं म्हटल्यावरती तिथं त्यांचा निम्मा कॉन्फिडन्स जातो. पण अशा लोकांना सुद्धा आपण प्रोत्साहित केलं पाहिजे की बाबा छोट्या छोट्या भांडवलात सुद्धा नवीन नवीन गोष्टी येऊ शकतात. मग राजकारणात जर नवीन पिढ्या आल्या, म्हणजे नवीन युवक जर आले तर ते नक्कीच त्यातनं नवीन गोष्टी करतील असं मला खात्री आहे.
आता तुम्ही जे हे म्हणालात की एम्प्लॉयमेंट म्हणा किंवा रोजगार म्हणा, त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील असणार आहे. काय आयडियाज आहेत वेगळे?
आता नवीन युवक जी सगळे शिक्षण घेऊन बाहेर पडतात त्या आत्ताच्या ह्याला काय झाले की I T सेक्टरमध्ये पण खूप लोक काम करतात, पण I T सेक्टरमध्ये काम केल्यावर अचानकच कंपनी वगैरे त्यांच्या नोकऱ्या हे करतं, त्यांना रिजेक्ट करून टाकतं. मग त्या लोकांसाठी म्हणा किंवा अजून शिक्षक लोक असतील, आपण अशा छोटे छोटे मेळावे पण घेऊ शकतो की आपण ते सर्वजण मिळून घेऊ शकतो, कोणीही करू शकतो त्या गोष्टी. किंवा आपल्या भागातले किती जण शिक्षित आहेत त्यांचे सगळ्यांचे रिझ्युम घेणं, छोटेसे हे राबवणं, ते करून आपण करू शकतो. किंवा आता आपल्या नगरपालिकेच्या म्हणा छोट्या छोट्या जागा गावात आहेत. आता आपल्या इथं जुन्या नगरपालिकेची बिल्डिंग खाली होती, ती नंतर वर आली, तिथं डेव्हलपमेंट चांगली झाली, तिथं सगळे छोटे छोटे शॉप झाले, दुकानं झाली, तिथं लोकांना काम करायला संधी मिळाली, नवीन नवीन व्यवसाय चालू झाले. त्याच्याच पुढे तसं चप्पल लाईन जो एरिया आहे तिथं छोटेसे चार पाच दुकाने होती, पण ती नवीन अख्खी चप्पल लाईनच तयार झाली, मोठं मार्केट तयार झालं. अशा अजून बऱ्याच जागा आहेत नगरपालिकेच्या की त्या आपण डेव्हलप करू शकतो, तिथं बरेच मार्केट करू शकतो, म्हणजे नवीन पिढीला पण उद्योग करायला बरं जातं. मग आपण त्या जागा असतील तिथं आता कसं बिझनेस हब झाले पाहिजेत बऱ्याच वेळा. आता चार वाऱ्यात आपल्या इथं लोक भरपूर येतात, मग ती लोक आल्यानंतर त्यांना कसं कुठं जायचं काय जायचं, जर ठराविक ठिकाणी मोठे मोठे मार्केट असले तर लोकांना पण जायला सोपं जातं, नवीन पिढीला पण प्रोत्साहन मिळतं की चला आता आपण ही गोष्ट चालू केली आहे, एखादा व्यवसाय सुरू केला आहे, तर त्यांना पण प्रोत्साहन मिळतं की बाबा गर्दीच्या ठिकाणी मोठे शॉप्स झाले किंवा लोकांना अजून नवीन नवीन आयडिया आल्या, व्यवसाय चालू केले, मग त्या ठिकाणी लोक अजून येतील, नवीन युवा पिढी त्यांना प्रोत्साहन मिळेल, व्यवसाय करायला चालना मिळेल त्यांना आणि बरेच तरुण त्यात उतरतील आपल्या इथं.
हम्म. हम्म. हम्म.
शिक्षण शिक्षण सोडून त्या व्यवसायात पण लोक उतरतील. नोकरीचा नोकरी कसं लिमिटेड लोकांनाच कोणत्या पण क्षेत्रात नोकरी मिळते, मग नोकरी सोडून बाकीच्या तरुणांनी काय करायचं?
हम्म.
व्यवसाय पण हा एक त्यात ऑप्शन आहेच.
आणि पंढरपुराचा एक प्लस पॉइंट आहे की लाखो भाविक पंढरपूरला येतात.
पंढरपूर कसा आपला सेंटर पॉइंट आहे.
हम्म.
तुम्ही जर मॅपवरती बघितलं तर पंढरपूर आपला एकदम सेंटरला आहे, आपल्यापासून सगळ्या गोष्टी जवळ आहेत आणि सर्व लोकांचं आपल्या आता विठ्ठलाच्या कृपेनं आपल्या पंढरपूर नगरीत एक मोठं वरदहस्त आहे की विठ्ठलाच्या दर्शनाला लोक खूप लांबून येतात, भाविकांची गर्दी होती.
हम्म. हम्म. हम्म.
पंढरपूरला इतिहास पण खूप मोठा आहे, पंढरपूरला देशभरात सगळे लोक ओळखतात.
हम्म. हम्म.
मग इथल्या युवकांना पण असं वाटायला नको की बाबा आपल्या इथं आपल्याला अपॉर्च्युनिटी नाहीये. मग मी तो प्रयत्न करणार आहे की आपल्या इथल्या युवकांना पण प्रोत्साहन मिळालं पाहिजे की आपल्या इथं बऱ्याच गोष्टी करण्यासारख्या आहेत, आपण पण इथं गोष्टी करू शकतो, व्यवसाय नवीन उद्योग करू शकतो.
हम्म. हम्म.
त्यासाठी आपण वेगवेगळे आयडियाज लोकांपर्यंत पोहोचवू शकतो.
आता उमेदवार म्हणून उभे राहिला आहात, प्रभागामध्ये गाठीभेटी सुरू केली?
हो नक्की, सर्वांच्या.
हम्म.
आता कसं झालं तिथं की मी तिथं पहिल्यापासून राहत असल्यामुळं मला तिथल्या लोकांना इंटरॅक्शन करायला खूप सोपं गेलं, कारण ती आणि बरेच लोक तिथं कसं की सगळे सुशिक्षित आणि वेल सेटल लोक आहेत, म्हणजे तिथं सगळे नोकरदार वर्ग जास्त आहे.
हम्म. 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 म्हणजे ह्या प्रभाव प्रभागात इसबावी कोणते कोणते भाग येतात?
या प्रभागात प्रामुख्यानं इसबावीचा भाग, उमानगर, शाकुंतल नगर, समतानगर, लिंक रोड, पुन्हा देशमुख पेट्रोल पंपाच्या पाठीमागची बाजू.
हम्म. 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 आणि मतदार साधारण किती येतो?
चार हजार तीनशे त्र्याहत्तर मतदार आहेत त्या प्रभागात आणि त्यात अजून गोकुळनगर पण आहे, खाली शासकीय वसाहत आहे, असे आठ दहा भाग आहेत त्या प्रभागात.
बर. हम्म. हम्म. बर. आणि लोकांमधून काय प्रतिक्रिया येते?
लोकांची प्रतिक्रिया
म्हणजे तुम्ही तिथंच वाढलाय, त्याच लोकॅलिटीमध्ये.
मला लोकांची प्रतिक्रिया खूप चांगल्या प्रकारे येते की त्यांना असं वाटतंय की आपल्या घरातला माणूस उभारला आहे आणि तुम्ही पुढे जा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्यामुळे मला नक्कीच वाटतंय की ती लोक मला पूर्ण आशीर्वाद देतील आणि मला नक्की यावेळेस नगरपालिकेत विजयी करतील.
अजून काय वेगळ्या कल्पना आहेत का की त्या सत्यात उतरवायच्या उतरवायच्या आहेत आणि डेव्हलपमेंटसाठी कुठेतरी वाव मिळेल असं?
आता आपल्या नगरपालिकेचे जे दवाखाने हॉस्पिटल आहेत तिथं बऱ्यापैकी सुविधा वाढलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
तिथं एम आर आयचं, सोनोग्राफी ह्या गोष्टी अल्प दरात उपलब्ध झालेल्या आहेत.
हम्म.
ते लोकांपर्यंत अजून पोचल्या नाहीयेत, त्या आपण पोचवू शकतो.
हम्म. हम्म.
विठ्ठलाच्या कृपेनं आपल्याला बारामती शहरात काम केलेले आणि डेव्हलप शहरात काम केलेले मुख्य अधिकारी लाभलेले आहेत. त्यांचा खूप एक्सपिरियन्स आहे, तो आपल्याला या आपल्या पंढरपूरला डेव्हलप करण्यासाठी पण वापरता येऊ शकतो आणि त्यांचं काम पण खूप चांगलं आहे.
हम्म. हम्म.
की आता आपल्या इथं प्रामुख्यानं मी तुम्हाला मगाशी म्हटलं जसं की नगरपालिकेचे हॉस्पिटल आहे, तिथं या बऱ्याच गोष्टी ती लोकांपर्यंत आपण जनजागृती करू शकतो त्या गोष्टींची.
हम्म.
आणि आता नगरपालिकेच्या शाळा आहेत, त्या शाळा पण एक दोन शाळा बंद आहेत, एकच शाळा चालू आहे.
हम्म.
मग आता कसं झालंय की नगरपालिकेत आपल्या शाळा बंद असल्यामुळं काही जी सर्वसामान्य लोक आहेत, गरजू लोक आहेत, शिक्षण महाग होत चालल्यामुळे त्या लोकांपर्यंत शिक्षण पोचत नाहीये. मग त्या लोकांसाठी आपण शिक्षण कसं उपलब्ध करून देऊ शकतो, काय करू शकतो, त्या गोष्टी पण आपण प्रयत्न करणार त्यामध्ये.
हम्म. आता शेवटच्या प्रश्नाकडे येते. प्रभागात फिरताय तुम्ही, गाठी भेटी घेताय, मात्र काय आव्हान कराल त्या मतदारांना की त्यांनी तुम्हाला नगरसेवक म्हणून का निवडून द्यावं?
मी माझ्या प्रभागातील सर्व लोकांना आवाहन करेन की मी तुम्ही दिलेल्या संधीचं नक्की सोनं करणार आहे. मी त्या प्रभागात खूप काम केलेलं आहे आधीपासून, तिथं लहानाचा मोठा पण झालो आहे, सर्वांसोबत माझे जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि तिथल्या लोकांना पण विश्वास आहे की मी नक्की काम करणार आहे आणि पूर्णपणे तिथल्या सर्व अडीअडचणी असतील, समस्या असतील त्या पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. मला माझ्या पूर्ण प्रभागातील लोकांवर विश्वास आहे, ते नक्कीच मला विजय करून देतील.
खरं तर धन्यवाद, तुम्ही वेळ काढलात आणि तीन तारखेला, तीन डिसेंबरला खरं तर हा हे जे चित्र आहे ते स्पष्ट होणार आहे की कोण नगरसेवक होणार आणि कोण नगराध्यक्ष होणार.
नक्कीच.
खरं तर खूप उत्सुकता आम्हाला देखील लागली. पंढरपूर नगरपालिका निवडणुका संदर्भातील सगळ्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी असेच पाहत रहा एबी मराठी न्यूज. धन्यवाद.